मी अरविंद डोहे, नगरसेवक, गडचांदूर. काही दिवसापूर्वी सफाई कामगार माझ्याकडे आले व मामाला पाच सहा महिन्याचे वेतन मिळत नसल्याबाबतचे सांगत होते. त्यावेळी मी माननीय मुख्याधिकारी यांना विचारणा केली आहे की यांना पाच सहा महिन्यापूर्वी वेतन का नाही. त्यावेळी त्यांनी सांगितले की आपल्या नगर परिषदच्या सामान्य फंडामध्ये फंड नाही, त्यामुळे त्यांना आपण वेतन देऊ शकलो नाही. त्यावेळेस मी विचारणा केली तर फंड का नाही, तर यापूर्वी असा कुठला प्रकार घडला नाही, म्हणून मी थोडीशी शहानिशा केली व माहिती घेतली असता मला असं माहिती उघडकीस आली की नगर परिषदेच्या बऱ्याचशा विभागामध्ये फार मोठ्या पैशाची अफरातफर झालेली आहे. पाणीपट्टीची वसुलीसुद्धा आपल्या आरोग्य विभाग प्रमुख लिपिक प्रमोद वाघमारे यांनी स परस्पर अफरातफर केली. आठवडी बाजार, गुजरी बाजार यामध्ये सुद्धा ठेकेदारासोबत संगनमत करून त्यांच्याकडून सुद्धा रक्कम रक्कम थकली. यावरून असं वाटते की यामध्ये बरेचसे ठिकाणी अफरातफर झाली असावी. जून दोन हजार एकोणीसमध्ये काही निविदा बोलावण्यात आल्या, त्या निविदामध्ये तीन निविदाधारकांनी निविदा भरल्या व अनामत रक्कमसुद्धा भरली, परंतु लिपिक वाघमारे यांनी सदरची रक्कम परस्पर अफरातफर केली, नगर परिषदेच्या फंडात जमा केली नाही. तेव्हा त्या समितीने, निविदा समी उघडण्याच्या समितीने त्याकडे सर्रास दुर्लक्ष केलं व सदर निविदा अपात्र करण्याऐवजी पात्र करून त्यावर दर निश्चित करून घेतले. यावरून मला असं वाटते या नगर परिषदमध्ये फार मोठी अफरातफर झालेली आहे, त्यामुळे या नगर परिषदेच्या फंडात पैसा नाही व आज कर्मचाऱ्यांचे वेतन रोखलेले आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती फार हालाखीची आहे. त्याकरिता मी माननीय जिल्हाधिकारी तथा नगरविकास मंत्री, माननीय आयुक्त तथा संचालक, उपसंचालक यांना आज निवेदन लिहून त्यांना उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली असून मुख्याधिकारी तथा संबंधित अधिकाऱ्यावर नियमाची कारवाई करावी अशी माझी मागणी.